नमस्कार, मी नाना पाटेकर. पाटेकर हा RJ प्रसाद आहे तरी कोण?
अच्छा अच्छा.
Good morning, very very good morning. नमस्कार, राम राम, सुप्रभात. पुन्हा एकदा एक नवीन दिवस, एक नवीन सकाळ. वारचा मंगळवार, तारीखाची 18 नोव्हेंबर 2025 म्हटल्यानंतर शोची सुरुवात करूयात.
My top 3.
सगळ्यात पहिली अपडेट सांगायची म्हटली तर राज्यात थंडीचा कडाका वाढला आणि पुढच्या 2-3 दिवसात आणखीन वाढू शकतो.
My top 3.
त्यासोबतच अमळनेर पोलिसांना चहाची तलब जरा महागात पडली आहे. दोन सराईत आरोपी जे काय ते चकवा देऊन पळाले होते.
My top 3.
आणि त्यासोबतच बिबट्यांच्या नसबंदीसाठी परवानगी मिळाली आहे. पुण्याला 11 कोटींचा निधी देणार असं वनमंत्री गणेश नाईक यांनी घोषित केलंय.
My top 3.
Yes, तर याबद्दल आणि या व्यतिरिक्त भरपूरशा गप्पा मारायच्या आहेत. कुठेही जाऊ नका, ऐकत राहा MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात. Very very good morning, नमस्कार, राम राम, सुप्रभात. तुम्ही ट्यून केलंय MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. आणि आता सुद्धा बरेचसे लोक जे अजूनही गोधडीत असतील त्यांना बाहेर यायची इच्छा होत नसेल ना, कारण की थंडीच तेवढी वाढली आहे. एकंदरीत जर बोलायचं म्हटलं तर हवामान खात्याच्या माहितीनुसार पुढचा आठवडाभर, म्हणजे हा पूर्ण आठवडा जो काय तो कोकण, मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात थंडीची हुडहुडी जरा दमदारच असणार आहे म्हणे. आता बोलायचं म्हटलं तर धुळ्यात 8 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलेलं आहे. त्यानंतर परभणीत 10 अंश सेल्सिअस आणि महाबळेश्वरमध्ये सुद्धा 10.2. थंड हवेचं ठिकाण हे का धुळे, मला कधी कधी प्रश्न पडायला लागले. एनिवेज, त्यासोबत जर बोलायचं म्हटलं तर नंदुरबार जिल्ह्यात तोरणमाळ इथे सुद्धा 13 अंश सेल्सिअस म्हणजे हे टेम्परेचर होतं. आणि पुढच्या 2-3 दिवसात थंडी अजूनही वाढू शकते असा अंदाज वर्तवला गेलेला आहे. त्यामुळे आता डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू सगळे बनायला तयार होतील ना घरी, खाऊन घ्यायचे, तब्येतीसाठी चांगले असतात. आणि त्यासोबत व्यायाम पण करायचा. जशी थंडी वाढते तशी जिमची मेंबरशिप वाढत असते. <laughs> तुमचं काय मत आहे या गोष्टीबद्दल जरा मला सांगा इंस्टाग्रामवर. RJ Prasad, that is my Instagram handle, RJPRASAD. आणि लोकांना काय सांगतोय, मी स्वतः सुद्धा विचार करतोय की हां म्हणजे सुरू करावं की काय. चला बोलूयात पुढच्या अपडेट थोड्याच वेळात. ऐकत राहा MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन येतो PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात. Very very good morning, नमस्कार, राम राम, सुप्रभात. तुम्ही ट्यून केलंय MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. But पुढच्या अपडेटकडे जाण्याआधी मला एक गाणं आठवतंय ते शाहरुख खानचं, तलब तलब तलब. सॉरी, मी विसरलोच. म्हणजे हे आठवलं होतं कारण की जळगाव जिल्ह्यातल्या अमळनेरमधल्या पोलिसांना एक चहाची तलब बरीच महागात पडलेली आहे. काय झालं, जळगाव जिल्ह्यातल्या मोटरसायकल चोरीच्या गंभीर गुन्ह्यातले 2 संशयित आरोपींना नंदुरबार कारागृहात घेऊन जात असताना पोलिसांना लागली चहाची तलब, त्यामुळे थांबले. पण याच गोष्टीचा फायदा घेत आरोपी झालेत पसार. हा, त्यामुळे तलब जरा महागात पडली आहे. बट आता यांचं ऐकल्यानंतर मला सुद्धा कॉफीची तलब लागली आहे. बट घेऊन येतोय पुढची अपडेट थोड्याच वेळात. ऐकत राहा MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन येतो PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात. काका एक कॉफी. हा, व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम, सुप्रभात. तुम्ही ट्यून केलंय MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. But त्यासोबतच मी घड्याळात बघतोय बाबा, का घाई चालली तुमची? मला ना कधी कधी कळतच नाही पुढच्या अर्जीला एवढी घाई का असते. सुपर मॉर्निंग घेऊन येतात ना होते. बट एनिवेज, तुम्हाला पुढची अपडेट सुद्धा देऊन जाणार आहे PAPERWALA GHANTAमध्ये. नाही म्हणजे सध्या बिबट्यांचं दर्शन बऱ्यापैकी दिसतंय ना आपल्याला, म्हणजे पुण्याकडे, नाशिककडे, कोल्हापूरमध्ये बऱ्याच गोष्टी कानावर पडतात. आणि याच गोष्टींना विचारात घेऊन आता पुढची बातमी अशी आहे की बिबट्यांच्या नसबंदीसाठी केंद्र सरकारकडनं आता परवानगी मिळाली असं वनमंत्री गणेश नाईक यांनी सांगितलंय. आणि त्यासोबत म्हणताना त्यांनी सांगितलंय की आता बिबट्याला पकडण्यासाठी पिंजऱ्यांची संख्या 1000 केली जाणार आहे आणि पकडण्याच्या मोहिमेमध्ये लोकल लोकांना सुद्धा सहभागी करून घेतलं जाईल. त्याचबरोबर AI कॅमेरे लावले जातील, त्यामुळे काय होईल, बिबट्या आला की सायरन वाजेल. आणि यासोबत आणखीन महत्त्वाची गोष्ट अशी की पुणे जिल्ह्यात ही यंत्रणा उभा करण्यासाठी 11 कोटी रुपये दिले जाणार आहेत. आता पुण्यासाठी तर झालंय, पण इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपल्याला बघायला पाहिजे. जसं कोल्हापूरचं नाव घेतलं, नाशिकचं नाव घेतलं आणि जिकडे पण आणखी बिबट्यांचे दर्शन होत आहेत, अहिल्यानगर याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे ना यार, कारण की तिकडे पण भरपूर लोकांनी प्राण गमावले आहेत. तुमचं मत काय मला तुम्ही इंस्टाग्रामवर DM करून सांगतायत आणि आपल्या पुढच्या गप्पा आपण तिकडेच कंटिन्यू करूयात. भेटू उद्या सकाळी 8 वाजता ऑन MY FM with PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. Good morning, सुप्रभात and have a great day.
नमस्कार, मी नाना पाटेकर. पाटेकर हा RJ प्रसाद आहे तरी कोण?
अच्छा है, अच्छा है.